मंदिरातील सोनं आणि ऐवज चोरणारी टोळी अखेर जेरबंद. पोलिसांनी सापळा रचून केलं जेरबंद. त्याचं झालं असं की आठ मार्च रोजी अहिल्यानगरच्या Sangamner तालुक्यातील श्री महालक्ष्मी माता मंदिराचा दरवाजा आणि गाभाऱ्याचं कुलूप तोडून देवीच्या मूर्तीवरील दागिन्यांची चोरी झाली. याबाबत Sangamner तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. दरम्यान गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कसून चौकशी करत सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सापळा रचला. त्यानंतर सहा आरोपींना अटक देखील करण्यात आली. दरम्यान आरोपींकडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीच्या टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र आणि इतर सोन्याचे दागिने असा एकूण तब्बल चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचा दागिने आणि ऐवज जप्त करण्यात आलाय.
Sangamner तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.